नमस्कार, ड्राईव्ह विथ भाऊमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ड्रायव्हरचा मेंदूचा विकास ना सर्वात जास्त आहे. का माहीत आहे? सामान्य माणसापेक्षा माझ्या मते सर्वात त्याच्या मेंदूचा विकास ना खूप मोठा झालेला असतो. त्याचं कारण असं, कुठल्या पण क्षेत्रातला तो ड्रायव्हर असो, मग तो ट्रक ड्रायव्हर असू द्या किंवा खाजगी गाडीवर चालक म्हणून असू द्या, टुरिस्ट ड्रायव्हर असू द्या, ज्या ज्या ठिकाणी तो फिरलेला असतो, भारतभर, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर, कधीही तुम्ही बघा, कितीतरी झपाट्यानं शहरं विकसित होतात, रोड विकसित होतात, पण ड्रायव्हरला फक्त तुम्ही ज्यावेळेला प्रवासी गाडीत बसतो त्यावेळेला फक्त त्याला सांगितलं जातं की आपल्याला अमुक अमुक ठिकाणी जायचं आहे, तो तुम्हाला तो पोचवतोच पोचवतो, त्या बरोबर टाईम तिथे वेळेत पोचवणार. आत्ता तर गुगल मॅप आले, पूर्वी तर ही पण व्यवस्था नव्हती. तो त्या ठिकाणी पाच दहा वर्षांनी, वीस वर्षांनी जरी तो गेला असेल पूर्वी, आणि वीस वर्षानंतर जरी त्याला सांगितलं की आपल्याला इथे जायचं आहे ना, थोडाफार तो कन्फ्यूज होईल, पण बराबर घेऊन जाणार त्याला, प्रवाशाला बरोबर त्या ठिकाणी घेऊन जाणार. थोडा होईल, दहा वीस उन्नीस वीसचा बोलतात ना, फरक होईल, थोडासा तो कन्फ्यूज होईल, पण मेंदूचा विकास ना जेवढ्या झपाट्यानं शहरं आणि रस्त्यांचा विकसात विकास होतोय ना, त्याच्यापेक्षा जास्त विकास ड्रायव्हरच्या बुद्धीचा आहे. तो बघा, कधी एकदा जर बघितलं का नाही, तो त्या ठिकाणी पुन्हा दहा वर्षांनी, पंधरा वर्षांनी जरी गेला, थोडासा कमी काहीतरी, थोडंसं काहीतरी वाटेल, पण तो त्या ठिकाणी बरोबर जाणार. हे सामान्य माणसाला नाही कळणार, हे फक्त या गोष्टींना ड्रायव्हरच कळू करू शकतो. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.